जिल्हा परिषद शाळेतील मुलांच्या कलागुणांना तसेच खेळांना वाव देण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने तालुकास्तरीय अटल क्रीडा महोत्सव घेण्यात आले असून आजपासून जिल्हास्तरीय क्रीडा महोत्सवाला गोंदिया शहरातील जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या पटांगणामध्ये सुरुवात झाली आहे. यात गोंदिया जिल्ह्यात असलेल्या एक हजार एकोणपन्नास जिल्हा परिषद शाळेतील आठशेच्या वर विद्यार्थी सहभागी झाले असून तालुका स्तरावरून आलेल्या विजयी समूह या ठिकाणी येऊन जिल्हास्तरीय स्पर्धेत क्रीडा खेळ खेळत असून यात kabaddi, kho kho, running, carrom, chess तसेच इतर खेळांचे सामने या ठिकाणी होणार असून यामध्ये विजयी होणाऱ्या विद्यार्थी खेळाडूंचे पंचवीस डिसेंबरला गोरेगाव तालुक्यात होणाऱ्या समारोपीय कार्यक्रमात सत्कार करण्यात येणार आहे.
आज अटल क्रीड़ा व सांस्कृतिक महोत्सव का जिला स्तरीय कार्यक्रम का शुभारंभ यहाँ हुआ है और आप यहाँ पे सभी जो हमारे जितने भी विद्यार्थी आए हैं, पूरे शिक्षक आए हैं और जो उत्साह का वातावरण आप सब देख रहे होंगे, निश्चित रूप से जिला परिषद का अध्यक्ष होने के नाते ये मेरे लिए बहुत खुशी की बात है और गर्व है मुझे कि हमारे बच्चे कहीं किसी से कम नहीं है। आने वाले समय में अटल क्रीड़ा महोत्सव पूरे जिले के साथ साथ पूरे महाराष्ट्र के अंदर नाम रोशन करेगा और हमारे बच्चे खेल में, अपने सांस्कृतिक कलागुण में और अपनी प्रतिभा उनको उसको एक ऐसा मंच अटल क्रीड़ा महोत्सव के माध्यम से मिला है। मैं उन सबको शुभेच्छा देता हूँ और साथ में अटल क्रीड़ा महोत्सव का समारोपीय कार्यक्रम गोरेगांव के जामिया तीमा स्कूल में होने जा रहा है और उसमें मैं सभी शिक्षकों को, विद्यार्थियों को, पूरे गोंदिया जनता, गोंदिया जिले के सभी सामान्य लोगों को, सबको मैं उसमें सादर आमंत्रित करता हूं और हमारे बच्चों को बड़ी बड़ी हस्तियों के माध्यम से पारितोषिक मिलेगा और ये उनके लिए गर्वान्वित क्षण होगा और इस क्षण के आप सब सहभागी बने।
करोनाच्या काळापासून आपल्याकडे ह्या क्रीडा स्पर्धा बंद झाल्या होत्या, त्या नव्याने आपण सुरू करतो आहोत. आता मुलांमध्ये खूप उत्साह आहे आणि मुलांच्यातलं जे कलागुण आहे त्याचा आपल्याला यातनं माहिती मिळते आहे. उद्देशाने आपण हे सगळं सुरू केलेलं आहे. यातून आपल्याकडे जिल्हा स्तरावरती चांगले खेळाडू मिळतील आपल्याला, याचबरोबर आपण राज्यस्तरावर पण आपल्याला जाऊ शकतो पुढे आणि या मुलांना तो ती संधी मिळावी या उद्देशाने आपण हे सगळं सुरू केलेलं आहे. मला वाटतं की हा खूप यशस्वी कार्यक्रम झालेला आहे. आतापर्यंत केंद्रस्तरीय, तालुकास्तरीय मुलांकडून शिक्ष म्हणजे त्या स्पर्धा खेळून मुलं इथं आलेली आहेत आता आणि चांगल्या पद्धतीने खेळतील आणि आनंद घेतील असं मला आशा आहे.
अटल जिल्हा क्रीडा संस क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव दोन हजार तेवीसचे आयोजन आपण यावर्षी दोन बावीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरच्या दरम्यान जिल्हा क्रीडा संकुल येथे घेत आहोत. या क्रीडा महोत्सवामध्ये संपूर्ण जिल्ह्यामधले सुमारे आठशे विद्यार्थी, संपूर्ण तालुक्यातून एक हजार एकोणचाळीस शाळांमधले विद्यार्थी या ठिकाणी सहभागी होत आहेत. बीट स्तरावर सगळ्यात आधी आपण या ठिकाणी स्पर्धा घेतलेल्या होत्या, त्यानंतर तालुका स्तरावर घेतल्या आणि या तालुका स्तरावरून जे विजयी चमू आहेत त्यांचे सामने या ठिकाणी जिल्हा स्तरावर होणार आहेत. आणि या चार दिवसीय महोत्सवाच्या निमित्ताने मला असा विश्वास आहे की आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकत असणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामधले सांस्कृतिक सुप्त गुण असतील किंवा त्यांची खिलाडू वृत्ती असेल, या सगळ्यांच्या परिपाक आपल्याला या महोत्सवाच्या माध्यमातून भेटेल आणि एक चांगला प्लॅटफॉर्म आपण या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत आहोत.